पब्लिक, मी आहे सुरेखा आणि सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलेला होता नळ आणि नळाला पाणी आलेलं आहे. बघा, लावले मी मोटर. तर आता घेते पाणी भरून. किती दिवस झाले नळाला पाणीच येत नाही आणि आज आलेलं आहे पाणी. ए, हाय कर रे. ए, हाय कर. <laughs> कसं बघालय. <laughs> आता मी जाते घरात आणि चहा करून पिते थोडासा डिकॉशन. खूपच डोकं दुखायलं आज माझं. हे बघा, मी इथं लावून घेतलेला झेंडूबाम. झेंडूबाम लावले. आज खूपच डोकं दुखायलंय. काम नको वाटायलं काही करायला, पण काय करावं, घरची कामं कोण करणार आहे आपल्या? आमच्या इथे कामवाली बाई येणार आहे का? मलाच बोलवावं लागेल आता कामवाल्या बाईला. केलेला आहे बघा चहा आणि डिकॉशन चहा आहे. तर म्हणसाल दूध नाही का? तर मी दुधाचा चहा घेईना झाले, कारण अगोदर खूपच चहा प्यायचे आणि खूपच तब्येत खराब होऊ लागली. चहा पिलं की जेवण करायचं नाही आणि ॲसिडिटी खूप वाढू लागली, म्हणून चहा बंद करायला सांगला होता डॉक्टरनी, पण चहा काय सुटेना झालाय बघा. हे बघा, आणि आज जेवायचं पण मन नाही, तर म्हणलं दोन टोस्ट आणि चहा पिवाव, पण चहा काही सुटनाच झाली बघा. काय करावं मी, आज जेवायचं पण मन होत नाही, डोकं खूपच दुखायले, लई वेळ झाले. या मग चहा प्यायला. लावले कपड्याची मशीन, आता घेते कपडे धुवून. आणि नळालाच गढूळ पाणी खूप आलेलं आहे आज. आणि आता इकडल्या टाक्या भरून घ्यायच्यात मधल्या, नंतर वर नेऊन वरच्या टाकीला लावते पाईप. आणि असं करत नळाला पाणी आलेलं आहे आणि नळाचं पाणी भरत भरत कपडे धुवायचेत. आणि आता कामवाली बाई व्हायचंय, काय करा, आता करते काम. नळाला कसं गढूळ पाणी आलेलं आहे दाखवते. हे बघा, हे बघा, गढूळ पाणी आहे. कॅमेऱ्यात दिसत नसेल, पण खूपच खूपच गढूळ पाणी आहे. दिवसाचं गढूळच पाणी येते आम्हाला, कारण नळाचं पाणी सहस्त्रकुंडून येते आणि सहस्त्रकुंडला सध्या खूप पाणी आहे आणि पाऊस पडायला, त्यामुळं पूर येते एकदा एकदा, त्यामुळं गढूळच पाणी असते. म्हणलं वरी लावले, हे बघा टाकीत पाईप कसा लावलाय.
<laughs> घ्यायले मग आता मी पाणी भरून. ऊन पडालय, कधी सावली आली, आबाळ आले. खूप छान नजारा आहे वरी. वरी आल्यानं जरासं बरं वाटते. किती मस्त आहे, हिरवं हिरवं गार आहे. सर्वांच्या इथं आज नळ आलेला, पाणी भरायलेत सगळेच जण. हे बघा, माझा पाईप लावलेला. एकच मोगऱ्याचं फूल उगवलंय एकच झाडाला, दोन तीन होते. आमच्या प्रतीक्षानं तोडले काल कळ्या दोन. झालं का पाणी? दिसत नाही. चला मग आता खाली जाऊ. कपडे धुतलेले आहेत, वाळत घालायचे तर पाणी पाह्यार आलते वरच, नाही भरली टाकी. चला मग आता खाली बघायला. बॅक कॅमेरा करते, दाखवते आमच्या घरा शेजारचे, घरामागचे सीताफळ. एकही सीताफळ तोडाय जमत नाही. आणि बघा किती खराब झालाय, तुटून पडतात. बघा इथे आहे. हे बघा, एक पिकून तुटून गेलंय, दुसरं पण पिकलंय आणि मधात पण हे बघा पिकलेत की. आणि माझा मोबाईल पडायचा, आत्ताच हातातून पडलाय. हे बघा, इथेही पिकून तुटून पडले, असे झाले, खाली पडलेत ते बघा, खाली काहीच पडलेलं, पण कुणाला खायचा अधिकार नाही. हे बघा कसे झालेत, खराब व्हायलेत.
पण या झाडाकड जरी बघलं ना तरी पण भांडणच होते. चला मग आता बस झालं. चला, हे बघा, आता मी भांडे घासलेत. नळाचं पाणी बिणी भरून झालंय, तर भांडे घेतले घासून, खूप जास्त होते. आणि आता पडायला बघा पाऊस, आणि चालू झालाय पाऊस आता. दिसेल का बरं असा? हे बघा, चालू झालाय बारीक बारीक. इथपर्यंत यायलाय वसाडा. चालू झाला पाऊस. मोठे येते काय की खूप. हे बघा, भिजले. येते काय की मोठं, तिकडं लय मोठं आलंय आबाळ ते भरून. चालू झालेलं पाऊस आता. मी भांडे धुवूच लागले, आला पाऊस. चालू झाला बघा पाऊस, आहे की नाही? आत्ताच म्हणले आबाळ आलं आणि मला वाटलं भांडे धुणं होतील, तर आला पाऊस. झालं चालू बघा. आणि धुवायचे राहून गेले, कारण वरून तिकून वसाडा आलाय. हे काय धुवू लागले होते भांडे, आला पाऊस. बघा पाऊस किती मोठा आहे. खूप आवाज यायलाय का नाही? दण दण पडाले, कसं करा? <laughs> हे बघा, इथपर्यंत आलंय.